श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी रोहिणी अगदी मनापासून स्वागत करते. तर आता आपण दत्त जयंतीनिमित्त सुरुवात करूया श्री गुरुचरित्र कथासार म्हणजेच प्रत्येक अध्याय मराठीमध्ये अर्थ. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अध्याय पहिला आणि अध्याय दुसरा ऐकणार आहोत. तर लिखित आहे व्हिडिओ, त्यामुळे तुम्ही सुद्धा वाचू शकता माझ्यासोबत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण सगळे अध्याय मी लिखित तुम्हाला लिहून देणार आहे व्हिडिओमध्ये, तर तुम्ही सुद्धा वाचू शकता. यानंतर जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांनाच ते व्हिडिओ दिसणार आहेत. तर पहिले जे 2-3 व्हिडिओ आहेत ते मी सर्वांसाठी खुले करून देणार आहे आणि त्यानंतरचे व्हिडिओ मी मेंबरशिपसाठी अपलोड करणार आहे. तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला सुरुवात करूया. श्री गुरुचरित्र अध्याय पहिला, मंगलाचरण. शिष्यांच्या हृदयातील गुरुभेटीची तळमळ. श्री गणेशाय नमः. हे गजानना, तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही विश्वाचे प्रतिपालक आहात. जे तुमची भक्ती करतात त्यांच्या कार्यात विघ्ने येत नाहीत. तुम्ही 14 विद्या व 64 कलांचे स्वामी आहात. तुमचे महात्म्य खूप थोर आहे. म्हणूनच सुरवर, मुनिजन व भक्तगण कार्यारंभी तुमचे पूजन करतात. हे गौरीसुता, गुरुचरित्र लिहावे असे माझ्या मनात आहे. तुम्ही बुद्धिदाते आहात, म्हणून तुम्हाला वंदन करून मी अशी प्रार्थना करतो की हे ग्रंथकार्य तुम्ही निजकृपेने पूर्णत्वास न्या. मला आशीर्वाद द्या, स्फूर्ती द्या. आई सरस्वती, मी तुम्हाला नमस्कार करतो. श्री नृसिंह सरस्वती हे माझे गुरु आहेत. त्यांच्या नावात तुमचे नाव असल्यामुळे तुम्ही मला अत्यंत प्रिय आहात. तुम्ही माझ्यावर प्रसन्न व्हा आणि या ग्रंथकार्यासाठी मला मदत करा. सृष्टी उत्पन्न करणारे ब्रह्मदेव, विश्वपालक श्री विष्णू आणि संहाराने सृष्टीचे नियमन करणारे शंकर या त्रिवर्गास नमस्कार. सर्व देवांना नमस्कार. सिद्ध, गंधर्व, ऋषी, व्यासादी श्रेष्ठ मुनी, वाल्मिकी आदी कवीश्वर या सर्वांना नमस्कार. तुम्ही माझ्यावर कृपादृष्टी ठेवून हे ग्रंथकार्य पूर्णत्वास न्या अशी विनम्र प्रार्थना करतो.
माता पित्यांना नमस्कार. आपस्तंभ शाखेचे कौंडिन्य गोत्रात जन्मलेले सायनदेव हे आमचे मूळ पुरुष. खापर पंजोबा साखरे हे त्यांचे आडनाव. त्यांचे पुत्र नागनाथ, त्यांचे पुत्र देवराय व त्यांचे पुत्र गंगाधर हे माझे वडील. आश्वलायन शाखेचे काश्यप गोत्राचे चौंडेश्वरी यांच्या कन्या चंपा या माझ्या आई. माझ्या वडिलांच्या नावापुढे सरस्वती हे नाव लावून मी मोठ्या आनंदाने सरस्वती गंगाधर असे नाम धारण केले आहे. आमच्या कुळावर पूर्वीपासूनच श्री गुरूंची कृपा आहे. त्यांची मला श्री गुरुचरित्र लिहिण्याची आज्ञा केली आहे. त्यांच्या आशीर्वादाने हा ग्रंथ पूर्ण होईल अशी माझी श्रद्धा आहे. श्री गुरु नृसिंह सरस्वती म्हणजे दत्तात्रेयांचे अवतार. ज्यांना आपले व आपल्या पुत्र पौत्राधिकांचे कल्याण व्हावे असे वाटते त्यांना हे गुरुचरित्र फलदायी होईल. ज्यांच्या घरी याचे नित्यनेमाने श्रवण पठण केले जाईल त्यांच्या घरी लक्ष्मी वास करेल, त्यांचे मनोरथ पूर्ण होतील, त्यांच्या घरी इष्ट कार्यसिद्धी होईल, सुख शांती समाधान नांदेल, त्यांच्या दुःख संकटे चिंता पीडा व्याधी यांचे निवारण होईल. श्री गुरूंच्या वास्तव्याने पावन झालेल्या श्री क्षेत्र गाणगापुरात जाऊन श्री गुरूंची आराधना केल्याने त्वरित इष्टफल प्राप्ती होते. श्री गुरूंनी दिलेल्या नाममंत्राचा जप करणारे एक साधक म्हणजेच नामधारक अन्य ग्रामी राहत असत. एके दिवशी त्यांच्या मनात श्री गुरूंच्या दर्शनाची तीव्र इच्छा निर्माण झाली आणि ते गाणगापुराकडे वाटचाल करू लागले. ते श्री गुरूंना करुण वचनांनी एकसारखे आळवत होते. गुरुदेव, मी तुमचा दास आहे, तुम्ही माझी तळमळ जाणता. ज्यांच्या स्मरणाने समस्त दैन्यांचे निरसन होते त्या तुम्ही मला आज दर्शन दिले नाही तर तुमच्या महात्म्याला कमीपणा येईल. तुमच्या भेटीसाठी मी अत्यंत व्याकुळ झालो असताना तुम्ही माझ्यावर कृपा केली नाही तर मी कोठे जाणार, कुठे जाणार? वेद म्हणतात गुरु हेच त्रयमूर्ती आहेत, भक्तांसाठी कृपासिंधू आहेत. कलियुगात ते नृसिंह सरस्वती नावाने विख्यात होतील आणि अगम्य लीला दाखवून लोकांचा उद्धार करतील. गुरुदेव, त्या वेदवचनांना माझ्या बाबतीत खरे करून दाखवा. तुमच्या ठाई तीनही देवांचे गुण एकवटलेले आहेत. तुम्ही परमदयाळू आहात. म्हणून माझी तुम्हाला अशी विनंती आहे की जरी मला भावभक्ती माहीत नसली, माझे चित्तही स्थिर राहत नसले तरीही मला वेगाने पावा. कारण माझ्यासाठी माता पिता आप्त बंधू स्वकीय सर्व काही तुम्हीच आहात.
गुरुदेव, तुम्ही माझे कष्ट व दैन्य हरण करा. तुम्ही सर्वज्ञ आहात. मग माझ्या मनीचे दुःख तुम्हाला कळत कसे नाही? आणि घेतल्याशिवाय द्यायचे नाही अशी तुमची रीतच असेल तर मी तुम्हाला काय देऊ ते तरी सांगा. काहीतरी घेऊन मग देणे हा तर व्यवहार झाला, त्यात तुमचे काय औदार्य? देवा नरहरी, माझ्यावर कृपा करणे तुम्हाला सहज शक्य असताना मला एवढा आटापिटा का करायला लावता? मी बालक तुमचा सेवक आहे, म्हणून माझ्या बाबतीत एवढी कठोरता धरणे तुम्हाला शोभत नाही. तुम्ही माझ्यावर रागावला आहात का? मग माझ्यावर कृपा करण्यासाठी एवढा विलंब का? तेव्हा नामधारकाच्या हृदयातील तळमळ जाणून गायीने वत्सासाठी धावावे तसे गुरुनाथ त्यांच्यासाठी धावले. त्यांच्या दर्शनाने त्या शिष्यांची तळमळ एकदम शांत झाली. त्यांनी गुरुचरणांवर मस्तक ठेवून त्यांना वंदन केले. श्री गुरूंच्या भेटीने त्यांना खूपच आनंद झाला होता. त्यांच्या हृदयात श्री गुरूंची मूर्ती स्थिरावली होती. येथेच पहिला अध्याय समाप्त होतो. आता आपण दुसरा अध्याय ऐकणार आहोत. पहिला अध्याय तुम्हाला आवडला असेल, वाचन आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. सुरुवात करूया अध्याय दुसरा, संदीपकांची गुरुभक्ती. प्रथम श्री गणेशाला वंदन करूया. श्री गणेशाय नमः. हरिनाम घेणारे एक शिष्य श्री गुरुचरणांचे ध्यान करत मार्गाने कुठेतरी जात होते. दमल्यामुळे ते एका झाडाखाली विसावले. त्या निद्रेत भस्म, व्याघ्रचर्म आणि पीतांबर धारण केलेले एक योगी त्यांच्या स्वप्नात आले. त्यांनी नामधारकांच्या भाळी स्वहस्ते भस्म लावले व त्यांना अभयदान दिले. त्यामुळे त्यांना एकदम जाग आली. त्यांनी उठून भोवताली पाहिले, पण कोणीच दिसले नाही. ते आश्चर्य करत पुनश्च मार्गस्थ झाले. काही अंतरावर त्यांना स्वप्नातील योग्यांचे प्रत्यक्ष दर्शन झाले. तेव्हा ते आनंदाने पुढे धावले आणि त्यांना वंदन करून म्हणाले, हे योगीश्वर, हे भक्तावर कृपा करणाऱ्या स्वामी राया, तुम्ही कोण आहात? कुठून आलात? तुम्ही कुठे राहता? योगी म्हणाले, माझे नाव सिद्ध. गाणगापूरचे नृसिंह सरस्वती हे माझे गुरु. मी नेहमी तीर्थयात्रा करत असतो. नामधारक म्हणाले, मीही श्री गुरूंचे नित्य ध्यान करतो, मग माझ्या नशिबी ही कष्टप्रद अवस्था का? ते म्हणाले, नामधारक, तुम्ही त्यांची एकनिष्ठेने भक्ती करा, मग त्यांच्या कृपेची तुम्हाला साक्षात अनुभूती येईल. पूर्वी ब्रह्माजींनी कलियुगाला श्री गुरूंचा महिमा सविस्तर सांगितला होता, तोच मी तुम्हाला सांगतो, ऐका.
सृष्टीच्या आरंभी भगवान श्री विष्णूंनी आपल्या नाभिकमळातून ब्रह्मदेवांना उत्पन्न केले. त्यांनी चार वेद दिले व त्यांना अनुसरून जगाची निर्मिती करायला सांगितले. त्याप्रमाणे त्यांनी विश्व निर्माण केले. चार प्रकारची जीवकोटी उत्पन्न केली. मग त्यांनी काळाचे चार विभाग करून चार युगे निर्माण केली. त्यांना क्रमाने पृथ्वीवर पाठवले. कृतयुगाच्या प्रभावाने लोक सत्प्रवृत्त व सन्मार्गी झाले. त्रेतायुगाच्या प्रभावाने लोक यज्ञाद्वारे स्वतःचे कल्याण करून घेऊ लागले. द्वापार युगाने आपल्या स्वभाव धर्माप्रमाणे पाप व पुण्य समसमान केले. त्यानंतर ब्रह्माजींनी कलियुगाला बोलावून घेतले. ते वृद्ध आणि वैराग्य शून्य होते. ते कलह आणि द्वेष यांना बरोबर घेऊनच आले होते. त्याने उजव्या हाताने स्वतःची जीभ व डाव्या हाताने शिश्न धरले होते. ब्रह्माजींपुढे अधोमुख उभे राहून ते म्हणाले, हे विधी, मी दुर्जनांचा मित्र व सज्जनांचा वैरी आहे. जे वाणी, रसना व कामवासना ताब्यात ठेवतात त्यांना मी काहीच करू शकत नाही. मग गुरुभक्त, शिवभक्त, हरिभक्त, सदाचारी, धर्माचरणी यांच्या पुढे माझा काय निभाव लागणार? तेव्हा ते म्हणाले, काळजी करू नकोस, तू काळाला बरोबर घेऊन जा. तू भूलोकी जाताच लोकांची धर्मप्रवृत्ती निस्तेज होईल. सज्जनही पापप्रवृत्त होतील. त्यांना तू पीडा दे. जे लोक तुला वश होणार नाहीत असे पुण्यवान सज्जन फारच थोडे असतील. निर्मळ मनाचे, निष्कपटी, निर्लोभी तसेच माता पिता, देव, ब्राह्मण, गुरु, गाई व तुळशी यांची सेवा करणाऱ्या साधूजनांना तू कधीही त्रास देऊ नकोस, ही माझी आज्ञा आहे. त्यावेळी कलियुगाने ब्रह्माजींना गुरूंचे स्वरूप व महात्म्य विचारले असता ते म्हणाले, गुरु हा शब्दच चारही मुक्तींची प्राप्ती करून देणारा महामंत्र आहे. गुरु हेच ब्रह्मा, विष्णू, महेश आहेत. देव कोपले तर गुरु रक्षण करतील, पण गुरु कोपले तर कोणीच रक्षण करू शकत नाही. गुरुभक्तीने जगाच्या रहस्यांचे आकलन होते. भक्ती, वैराग्य, सत्प्रवृत्ती वृद्धिंगत होते. गुरुमुखातून ऐकले म्हणजे शास्त्रार्थाचे व्यवस्थित आकलन होते. गुरूंच्या सेवेने कायिक, वाचिक, मानसिक शुद्धी आणि सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात. मी तुला त्याविषयीची एक कथाच सांगतो, ऐक. पूर्वी गोदावरीच्या तीरी अंगिरस ऋषींच्या आश्रमात पैल ऋषींचे शिष्य असलेले वेदधर्म नावाचे मुनी राहत असत. ते आपल्या शिष्यांकडून वेदशास्त्रांचा अभ्यास करवून घेत असत. एकदा सर्व शिष्यांना उद्देशून ते म्हणाले, माझे पूर्वजन्मीचे शेष पापभोग याच देही भोगायचे आहेत. त्यासाठी मी काशीला जाणार आहे. तिथे मला कुष्ठरोग होईल. मी आंधळा व पांगळा होईन. मला 21 वर्षे सांभाळावे लागेल. हे एक खडतर सेवाव्रतच असेल. त्यावेळी तुमच्यापैकी कोण माझी सेवा करेल ते सांगा. ते ऐकून संदीपक नावाच्या शिष्यांनी, गुरुदेव, मी तुमची सेवा करीन आणि तुम्ही अनुमती दिली तर तुमचे सर्व पाप भोगही भोगीन असे सांगितले. ते ऐकून त्यांना परम संतोष वाटला. काही दिवसांनी वेदधर्म संदीपकांना घेऊन काशीला आले. तिथे त्यांना कुष्ठरोग झाला. त्या दुःखाने त्यांचा पूर्वस्वभाव बदलून ते हट्टी, चिडखोर, उर्मट, क्रूर व शिवराळ झाले. त्या समयी अनंत हालअपेष्टा सोसूनही संदीपक गुरुसेवेत तत्पर राहिले. ही त्यांची एकनिष्ठ सेवाभक्ती पाहून विश्वनाथांनी त्यांना दर्शन दिले आणि वरदान मागण्यास सांगितले. पण त्यांनी काहीच मागितले नाही. मग श्री विष्णूंनी दर्शन देऊन वर मागण्यास सांगितले. तेव्हा त्यांनी माझी गुरुभक्ती अधिकाधिक दृढ हो असा आशीर्वाद मागितला. तेव्हा प्रसन्न तुमच्या स्मरणाने लोकांचे दुःख दैन्य जाऊन त्यांचे कल्याण होईल. वेदधर्मांनी त्यांची परीक्षा घेण्यासाठीच कुरूप धारण केले होते. त्यानंतर ते दिव्यदेही झाले आणि लोकांच्या कल्याणासाठी संदीपकांसह काशीतच राहिले. सिद्ध म्हणाले, नामधारक, गुरूंचे महात्म्य लक्षात घेऊन त्यांची दृढ भावाने सेवाभक्ती करावी. गुरुभक्तांवर शिवप्रभू नेहमीच प्रसन्न असतात. तर इथेच आपला श्री गुरुचरित्र अध्याय दुसरा समाप्त होतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही जर व्हिडिओ व्यवस्थितपणे वाचू शकला असाल त्यातील अक्षर, तर नक्की मला कळवा आणि काही सूचना असतील, सल्ले असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण काही व्हिडिओमध्ये फक्त जे मेंबर्स असतील, सबस्क्रायबर्स असतील त्यांनाच हे व्हिडिओ दिसणार आहेत. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.